एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी गोल तालीम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था सोलापूर यांच्या वतीने व स्थानिक व्यापारी व स्थानिक नागरिक यांनी बलिदान चौक श्री काळभैरवनाथ मंदिर या ठिकाणी सकाळी अकरा वाजता रास्ता रोको आंदोलन केले. कुंभारवेस चौक ते बलिदान चौक या मार्गावर केलेल्या नूतन रोडवर खड्डे पडले आहेत. गोल तालीम चौक, सारिका प्लास्टिक दुकान या ठिकाणी रोडच्या मध्यभागी खड्डा पडलेला आहे. तसेच या रोडवरून two wheeler, three wheeler, four wheeler व अवजड वाहतूक खूप वेगाने या रोडवरून जात असल्यामुळे होणारे अपघात टाळण्यासाठी या मार्गावर राष्ट्रीय महामार्गाच्या नियमानुसार स्पीड ब्रेकर बनवण्यात यावेत, त्याच्यावर पांढऱ्या झेब्रा पट्ट्या मारून स्पीड ब्रेकरच्या सूचनेचे फलक लावण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली. या ठिकाणी सोलापूर शहराची मुख्य व्यापारपेठ अशी ओळख असलेली भुसार व्यापारपेठ, किराणा व्यापारपेठ यासाठी सोलापूर शहरातून व ग्रामीणमधून छोटे मोठे व्यापारी, स्थानिक लोक या व्यापारपेठेत येत असतात. तसेच या ठिकाणी शाळा, ट्युशन्स, मेडिकल, पेट्रोल पंप, विविध देवी देवतांची मंदिरे असल्याने या रोडमुळे शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध लोकांना खूप मोठा धोका निर्माण झाला आहे. दिवसेंदिवस या रोडवर अपघात होत आहेत. त्यामुळे स्थानिक व्यापारी आणि स्थानिक जागरूक नागरिकांनी मिळून तसेच स्थानिक संस्था आणि व्यापाऱ्यांच्या वतीने तीन मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर महापालिका आयुक्त व नगर अभियंता तसेच विभागीय अधिकारी झोन क्रमांक सात यांना निवेदन देण्यात आले. त्या पक्षातही कोणतीही कारवाई न झाल्यामुळे संस्थेच्या वतीने बावीस मे दोन हजार चोवीस रोजी पुन्हा हेच निवेदन प्रमुख अधिकाऱ्यांना देण्यात आले. त्या निवेदनामध्ये येत्या सहा दिवसात दिलेल्या निवेदनानुसार कोणतीही कारवाई झाली नाही तर एकोणतीस मे दोन हजार चोवीस रोजी लोकशाही पद्धतीने रास्ता रोको आंदोलन संस्थेच्या वतीने करण्यात येणार आहे याची पूर्वकल्पना देण्यात आली होती. यापुढे कोणतीही कारवाई न झाल्यास यापुढे लोकशाही पद्धतीने सोलापूर महानगरपालिकेच्या आवारात संस्थेच्या वतीने व स्थानिक सुजाण नागरिक, व्यापारी या यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. तसेच या आंदोलनाची सर्व जबाबदारी महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांची राहील. यावेळेस संस्थेचे प्रमुख कार्यकर्ते संस्थापक अध्यक्ष योगेश पिरचंद सलगर, उपाध्यक्ष अरुण लंगोटे, नागनाथ काका खटके, नाना देवकर, कैलास बेलोरे, अंबादास कडगुंड, महेश हंचाटे, ओम संगम, अंबादास दलशिंगे, आयुष बेलुरे, प्रसाद नांदर्गी, ज्ञानेश्वर भोसले, राजेश लटके, मल्लीनाथ बावी तसेच स्थानिक व्यापारी नंदकुमार झवर, मंदार चितापुरे, दीपक मुत्ता, श्रीशैल निगडे तसेच इतर व्यापारी, स्थानिक नागरिक या आंदोलनात सहभागी झाले होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.